स्टार्टवर क्लिक करूया. स्टार्टवर क्लिक केल्यानंतर आपण वर्डवरती क्लिक करू. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये क्लिक करून घेते. मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केल्यानंतर मी ब्लँक डॉक्युमेंट्सवर क्लिक करतो आहे. आपण मागच्या वेळेला इंट्रोडक्शन करून घेतलं होतं, क्लिपबोर्ड अँड फोन ग्रुप हा टॉपिक आपण बघितला होता. तर आपण is equal to paragraph कसं घेणार, is equal to R N D, opening bracket, closing bracket, enter press करा, तुम्हाला पॅराग्राफ आलेला दिसेल. तुम्ही पॅराग्राफ घेऊ शकता. मी सिलेक्ट करतोय आणि फोनची साईज तुम्ही इथून मोठी करू शकता. हे आपलं झालं होतं. त्यानंतर हा मॅटरच्या इथे मी कर्सर ठेवतो एच्या इथे आणि एंटर प्रेस करून मी हा मॅटर खालती घेतो. म्हणजे एंटर प्रेस करून तुम्ही तो पॅराग्राफ खालती घेऊ शकता. आज आपल्याला काय बघायचं आहे तर पॅराग्राफ हा टॉपिक शिकायचा आहे. मग पॅराग्राफमध्ये आपण पहिला ऑप्शन बघून घेऊया, अलाइनमेंट. हे तुम्हाला अलाइनमेंट दिलं आहे लेफ्ट साईडला. मी बाय डिफॉल्ट <coughs> बाय डिफॉल्ट आपण टाईप करत असताना तुमचं अलाइनमेंट लेफ्ट साईडलाच असतं. लेफ्टला, सेंटरला, राईटला तुम्ही घेऊ शकता. इथून इथून जाऊन तुम्ही अलाइनमेंट लेफ्ट, सेंटर, राईट घेता येऊ शकतं. मी सेंटरवर क्लिक करतोय. फोनची साईज तुम्हाला मोठी करता येऊ शकेल. तुम्हाला ह्याला बोल्ड करायचं तर झालं होतं, बीवर क्लिक करून बोल्ड करू शकता. त्यानंतर हा तुमचा जस्टिफाय नावाचा ऑप्शन्स आहे. तुमचा मॅटर बघा इथून मागे पुढे आहे तुमच्या राईट साईडला. राईट साईड साईडला सर्व मॅटर तुमचा मागे पुढे आहे आणि तुमचं लेफ्ट साईडला मॅटर तुमचं एका लेवलला आहे. मग दोन्ही साईडला मॅटर तुम्हाला ॲक्युरेट करायचा असेल तर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिलेक्ट करून तुम्ही जस्टिफायरवरती क्लिक केलं तर दोन्ही साईडनी मॅटर तुम्हाला ॲक्युरेट आलेला दिसेल. मग इथून जाऊन तुम्ही जस्टिफाय करू शकता. मी याला मी लेफ्टला घेतोय. मी काय केलं, तिथे जस्टिफायवरती क्लिक केलं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन दिला लाईन स्पेसिंग. पण लाईन स्पेसिंगचा वापर आपण कोणत्या कामासाठी करतो तर दोन ओळीमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करायचं आहे. मी सिलेक्ट करतोय, लाईन स्पेसिंगवर क्लिक करा, वन पॉईंट फाय अंतर वाढलं आहे, टू पॉईंट झिरो अंतर वाढलं आहे, okay one point zero space तुम्ही कमी करून घेतला आहे. मग इथून जाऊन तुम्हाला दोन ओळीमधलं अंतर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही लाईन स्पेसिंगचा वापर करता येऊ शकतो. त्याच्यानंतर हा जो पॅराग्राफ आहे ह्या पॅराग्राफला तुम्हाला बॅकग्राऊंडला कलर द्यायचा असेल तर नुसतं कर्सर ठेवा, शेडिंग कलरमध्ये जा आणि आपल्याला हवा असला बॅकग्राऊंड कलर तुम्हाला सेट करता येऊ शकेल. काय करायचं आहे तर कर्सर ठेवायचं आहे आणि शेडिंग कलरमध्ये जाऊन आपल्याला हवा असलेला कलर्स, हे तुमचे themes colours and standard colour दिलेत, तुम्हाला हवे तसे कलर तुम्ही बॅकग्राऊंडसाठी सेट करता येऊ शकतील. हा कलर नको आहे, मला काढायचा आहे तर नुसतं कर्सर ठेवायचं आहे, शेडिंग कलरमध्ये जा आणि नो कलरवर क्लिक करून तुम्हाला कलर काढता येईल. काय केलं मी तर कर्सर ठेवलं आणि शेडिंग कलरमध्ये जाऊन तुम्ही नो कलरचा वापर करून तुम्हाला बॅकग्राऊंडचा कलर काढता येऊ शकतो. त्यावेळी तुम्हाला पॅराग्राफ सिलेक्ट करायची गरज लागत नाही, नुसतं कर्सर ठेवायचं आहे आणि शेडिंग कलरमध्ये जाऊन आपल्याला हवा असला कलर तुम्ही बॅकग्राऊंडसाठी सेट करता येऊ शकतो.
पॅराग्राफला तुम्हाला बॉर्डर द्यायची असेल तर इथे तुम्हाला बॉर्डर ऑप्शन दिला आहे, इथे ॲरोवरती क्लिक करा आणि आउटसाईड बॉर्डरवरती क्लिक करा. मी काय करतोय, कर्सर ठेवतोय आणि बॉर्डरमध्ये जाऊन तुम्ही आउटसाईड बॉर्डरचा वापर करून तुम्हाला बॉर्डर घेता येऊ शकते. ही बॉर्डर नको आहे, तुम्हाला काढायची असेल तर नुसतं कर्सर ठेवा आणि बॉर्डरमध्ये जाऊन तुम्ही नो बॉर्डरचा वापर करून तुम्हाला बॉर्डर काढता येऊ शकेल. म्हणजे कर्सर ठेवून तुम्हाला ही बॉर्डर नको असेल तर बॉर्डरमध्ये जाऊन तुम्ही नो बॉर्डरचा वापर करून आपण बॉर्डर काढू शकता. बॅकग्राऊंडचा कलर तुम्हाला नको असेल तर शेडिंग कलरमध्ये जाऊन तुम्ही नो कलरने काढू शकता. त्याच्यानंतर हा जो मॅटर्स आहे मी बाय डिफॉल्ट अलाइनमेंट लेफ्ट लावता, थोडासा पुढे घ्यायचा असेल तर तुम्ही कर्सर ठेवा आणि टॅब प्रेस करा. टॅब प्रेस केलं तर तुम्हाला मॅटर पुढे घेता येऊ शकतो. पाठीमागे घ्यायचा आहे, ओके, तर बॅकस्पेस प्रेस करा, पाठीमागे घेऊ शकता. हाच ऑप्शन तुम्हाला इथे पण दिला आहे पॅराग्राफमध्ये, सिलेक्ट करून घ्या, इन्क्रीज इंडेंट क्लिक करून घ्यायचं आहे, तुम्हाला पुढे घेता येऊ शकतं आणि पुढे घेऊ शकतो. पाठीमागे घ्यायचा आहे, डिक्रीज इंडेंट तुम्हाला पाठीमागे घेता येऊ शकेल. म्हणजे इन्क्रीज म्हणजे काय, आपण पुढे घेऊ शकतो, डिक्रीज म्हणजे काय, तुम्हाला पाठीमागे घेता येऊ शकेल. ओके, मग इथून जाऊन तुम्हाला मॅटर मागे पुढे करता येऊ शकेल. इथून मी सेंटरवरती क्लिक करून घेतो. त्याच्यानंतर मी सिलेक्ट करतो हा मॅटर्स. ह्याला तुम्हाला नंबरिंग द्यायची असेल तर इथे नंबरिंग ऑप्शन्स आहे, नंबरिंगवर क्लिक करतोय आणि वन टू थ्री आपण नंबरिंग घेऊ शकाल. वन टू थ्री पॅराग्राफ तुम्हाला नंबरिंग आलेली दिसेल. मी ते कर्सर ठेवतो शेवटला, मला सहा नंबरचा मुद्दा घ्यायचा, मी इथे इंटरप्रेस करतोय, तुम्हाला ॲटोमॅटिक काय दिसतंय तर पुढचा मुद्दा आलेला दिसतोय. तुम्हाला तर नंबरिंग घ्यायची गरज लागणार नाही. सात नंबरचा मुद्दा आलेला दिसेल. ही नंबरिंग नको आहे, मला काढायची असेल तर सिलेक्ट करायचं आहे. मी सिलेक्ट करून घेतोय आणि सिलेक्ट केल्यानंतर आपण नंबरिंगमध्ये जाऊन आपण ननचा ऑप्शनचा वापर करून तुम्हाला नंबरिंग काढता येऊ शकेल. तर तुम्हाला बुलेट द्यायचे असतील तर बुलेटमध्ये जा, तुम्हाला कोणता बुलेट हवा आहे त्या बुलेटवरती क्लिक करा. इथून जाऊन आपण बुलेट देऊ शकता आणि बुलेट नको असतील तर बुलेटमध्ये जाऊन तुम्ही ननचा वापर करून तुम्हाला बुलेट काढतासुद्धा येऊ शकतात. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळे बुलेट घ्यायचे असतील तिथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे, डिफाईन बुलेटवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला सिम्बॉल्सवर क्लिक करून ह्याच्यामध्ये बरेचसे बुलेट दिले, सिम्बॉल्स दिले, तुम्हाला कोणता सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलवरती क्लिक करायचं आहे आणि ओके करून तुम्ही ओके करून तुम्हाला असेही बुलेट सिम्बॉलचा वापर करून तुम्हाला बुलेट देता येऊ शकतात. हे नको आहे मला काढण्यासाठी, तर मी काय करतोय त्या ॲरोवरती क्लिक करतोय आणि ननचा वापर करून तुम्हाला बुलेट काढता येऊ शकतील. त्याच्यानंतर आपण टाईप केला मॅटरला काय करतो, सिलेक्ट करतोय, फोनची स्टाईल चेंज करतो. हे मागच्या वेळेला आपण झालं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं. फोनची स्टाईल चेंज करतोय, साईज मोठी करू शकतोय, बोल्ड करताय, इटॅलिक करताय, कलर करतायत. ओके, मग ही जी आपण स्टाईल देतो अशी तुम्हाला रेडीमेड स्टाईल्स आणि क्विकली द्यायची असेल तर सिलेक्ट करायचं मॅटर आणि सिलेक्ट करून तुम्ही स्टाईल ग्रुप दिला आहे, ह्या स्टाईल्स ग्रुपमध्ये जाऊन तुम्हाला हवी तशी स्टाईल देता येऊ शकते. तुम्ही रेडीमेड स्टाईल देऊ शकाल. तुम्हाला कोणती स्टाईल्स आहे त्या स्टाईल्सवरती क्लिक करायचं आहे. इथून जाऊन आपल्याला हवी तशी स्टाईल सेट करता येऊ शकेल. आता ही जी स्टाईल्स दिलेली आहे ही नको आहे मला काढण्यासाठी. आपण काय यूज केलं होतं, क्लिअर ऑल फॉर्मॅटिंग. तुम्ही क्लिअर ऑल फॉर्मॅटिंगचा वापर करून तुम्ही क्लिअर करू शकता. हाच ऑप्शन तुम्हाला जे टाईप केला मॅटर तुम्हाला फॉर्मॅटिंग क्लिअर करायची असेल तर सिलेक्ट करा आणि इथे पण ऑप्शन तुम्हाला तो दिला आहे क्लिअर ऑल फॉर्मॅटिंग. मी क्लिअर फॉर्मॅटिंगवर क्लिक करून तुम्ही सर्व मॅटर क्लिअर करून घेता येऊ शकतं. म्हणजे ऑल आपण क्लिअर क्लिअर करून घेता येऊ शकेल. जसं बाय डिफॉल्ट तसं तुम्हाला घेता येऊ शकतं. म्हणजे काय फॉर्मॅटिंग करतोय ते सर्व तुम्हाला क्लिअर करता येऊ शकतात. हाच ऑप्शन तुम्हाला इथे पण दिला आहे आणि हाच ऑप्शन तुम्हाला इथेही दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता काय केलं, ह्याला काय सांगतो आपण, सिलेक्ट केलं सांगतोय, म्हणजे मॅटर तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. मी साईज जरा मोठी करतोय, आपण सिलेक्ट करून मोठं करू शकतो साईज, त्याला आपण कलरिंग देऊ शकता. ओके, तर तुम्हाला सिलेक्ट असंही मॅन्युअली करता येऊ शकतं किंवा जास्त पेजेस असतील आणि तुम्हाला पूर्ण मॅटर सिलेक्ट करायचा असेल तर सिलेक्टमध्ये जाऊन तुम्ही सिलेक्ट ऑल म्हणा, असंही तुम्हाला मॅटर सिलेक्ट करता येऊ शकतो. ओके, म्हणजे तुम्हाला मॅटर सिलेक्ट करायचं म्हटलं तर असं मॅन्युअली पण सिलेक्ट करू शकता आणि सिलेक्टमध्ये जाऊन तुम्ही सिलेक्ट ऑलचा वापर करून असंही तुम्हाला मॅटर सिलेक्ट करता येऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिला बघा फाइंड, आणि फाइंड ऑप्शनचा वापर आपण कोणत्या कामासाठी करतो, तर एखादा word तुम्हाला फाइंड करायचा असेल, शोधायचा असेल तर तुम्ही फाइंडचा वापर करू शकता. तुम्ही फाइंडवर क्लिक करतोय आणि तुम्हाला फाइंडचा बॉक्स इथे आलेला दिसेल. मी काय करतोय इथे टाईप करतोय, आपण वे टाईप करूया. मग वे शब्द कुठे कुठे आहे तर इथे बघा, इथे एक शब्द आहे आणि इकडे आहे, तुम्हाला तो हायलाईट करून दिला आहे. म्हणजे क्विकली तुमच्या पॅराग्राफमधले एखादे शब्द तुम्हाला क्विकली सर्च करायचे असतील, शोधायचे असतील तर तुम्ही फाइंडचा वापर करता येऊ शकतो. समजा तुमची नेटवरती एखादी लिस्ट लागली आणि तुमचं नाव शोधायचं असेल तर अशा वेळेला तुम्ही फाइंडचा वापर करून तुम्ही तुमचं नाव, तुमचा रोल नंबर तुम्हाला शोधता येऊ शकेल. तर मी क्लोज करतो. म्हणजे फाइंडने काय करू शकतो आपण, ते एखादा word तुम्हाला क्विकली फाइंड करता येऊ शकेल. ओके, त्याच्यानंतर रिप्लेस म्हणजे काय, तर तुम्हाला एखादा शब्द चेंज करायचा आहे, रिप्लेस करायचा असेल तर तुम्ही रिप्लेसचा वापर करू शकता. आपण एक्झाम्पल बघूया. रिप्लेसवर मी क्लिक करतोय आणि रिप्लेसवर क्लिक केल्यानंतर आता बघा ह्याच्यामध्ये काय आहे, तर आपण टाईप करूया पॉवरफुल. हा पॉवरफुल शब्द आहे, तिथे मला शब्द चेंज करायचा आहे. मी पॉवरफुल आपण टाईप करून घेऊया. फाइंड word, कोणता शब्द शोधायचा तुम्हाला, तर पॉवरफुल. त्या ठिकाणी कोणता शब्द तुम्हाला पॉवरफुलच्या ठिकाणी कोणता शब्द हवा आहे, रिप्लेस विथ कोणता शब्द घ्यायचा आहे, तर आपण इथे घेऊया आपण दुसरा शब्द घेऊया. मी मुंबई हा शब्द घेतोय आणि आपण काय करूया, रिप्लेस ऑलवरती क्लिक करूया. बघूया, मी रिप्लेस ऑलवर क्लिक करलोय. All done, we made one replacement. म्हणजे तुम्हाला पॉवरफुल एक शब्द होता आणि त्या ठिकाणी तुम्हाला मुंबई हा शब्द चेंज करून दिलेला आहे. म्हणजे एट ए टाईम तुमचे कितीही शब्द असू द्या, तुम्ही एकाच वेळेला बरेचसे शब्द तुम्हाला चेंज करता येऊ शकतात. मी रिप्लेसवर क्लिक करतोय. आता बघा, मुंबईच्या ठिकाणी मला परत पॉवरफुल करायचं आहे. मी टाईप करतोय फाइंड आउट मुंबई आणि इथे टाईप करून घ्या पॉवरफुल आणि रिप्लेस ऑल म्हणा. शब्द एकच आहे तुमचा, त्याच्यावर एकच रिप्लेस तुम्हाला करून दिला जाईल. जास्त शब्द राहिले असते तर तुम्हाला एट ए टाईम ते सर्व शब्द, शब्द तुम्हाला चेंज करून दिले गेले असते. म्हणजे रिप्लेसचा वापर करून तुम्हाला कोणताही शब्द तुमच्या प्रोजेक्टमध्ये आले असतील ते तुम्ही क्विकली चेंज करू शकता. मग रिप्लेसचा वापर करून तुम्हाला शब्द चेंज करून घेता येऊ शकेल. तर तुमच्या लक्षात आलं असेल, आज आपल्याला एडिटिंग ग्रुप शिकलो, स्टाईल ग्रुप शिकलो अँड पॅराग्राफ ग्रुप शिकलो. नेक्स्ट टॉपिक आपण बघणार आहोत इन्सर्टमध्ये काय ऑप्शन शिकून घेणार. तोपर्यंत बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचा टॉपिक बघून घेऊया.